नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
काष्टी गावामध्ये अनेक दिवसापासून वीज कंपनीच्या मार्फत अतिशय निकृष्ट दर्जाची लाईट त्या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थांना आणि व्यापाऱ्यांना पुरवले जाते. अनेक अडचणींच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्वी पण अनेक कारणं सांगण्यात आले होते, ते सर्व अडचणी दूर झाल्या असून तरीसुद्धा जर वीज सुरळीत होत नसेल तर नक्कीच या ठिकाणी महावितरण कंपनी कुठेतरी कमी पडते. सगळ्यात जास्त वसूल असणारं गाव असूनही त्या ठिकाणी जर वीज व्यवस्थित मिळत नसेल तर ग्राहक म्हणून ग्राहकांचा एक अधिकार आहे आणि त्या अधिकाराप्रमाणे त्यांना नियमितप्रमाणे वीज मिळाली पाहिजे. आज आम्ही सौजन्याच्या मार्गाने या ठिकाणी महावितरणला इंदलकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याबरोबर आमचे काष्टीचे अधिकारी तिथे पाटील साहेबही होते, त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये त्यांनी जर वीज सुरळीत नाही केली तर मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी आत्ताच व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष यांनी सांगितलं की काष्टी गावातले कुणीही त्या ठिकाणी वीज बिल नाही भरणार जर सुरळीत नाही झालं तर. त्यामुळे महावितरणला माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर या सगळ्या त्रुटी ज्या असतील त्या दूर करून आम्हाला ग्राहक म्हणून आम्हाला चांगल्या पद्धतीची वीज मिळावी अशी सर्वांना विनंती.
निवेदन दिले ना. गेल्या एक महिन्यापासून काष्टीमध्ये विजेचा जो लपंडाव चालू आहे आणि मागच्या 72 तासापासून तर लाईटच बंद आहे. कंप्लीट 3 दिवस काष्टीची लाईट पूर्णपणे बंद होती. त्याच्यामुळे आता व्यापाऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये खूप त्याच्याबद्दल उद्रेक झाला आणि त्याच्या संबंधी निवेदन देण्यासाठी आज आम्ही श्रीगोंदा महावितरणला आलो आहे. तर आमच्या व्यापाऱ्यांच्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की जर 8 दिवसात लाईटमध्ये जर महावितरणनी काही सुधारणा केली नाही तर आम्ही लाईट बिलाची होळी करून काष्टी ग्रामस्थ सर्व लाईट बिलावर बहिष्कार टाकणार आहे. काष्टी हे सर्वात जास्त तालुक्यामधील वसूल असणारं गाव असून सुद्धा जर काष्टीला वेळेवर पूर्णपणे पूर्ण दाबाने लाईट मिळत नसेल तर इथून पुढे काष्टीचे ग्रामस्थ कुठल्याही प्रकारचं लाईट बिल भरणार नाही आणि लाईट बिलावर बहिष्कार टाकणार असा निर्णय झाला. त्याचं निवेदन आम्ही इंदलकर साहेबांना आता दिलेलं आहे. तर त्यांनी सांगितले बा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, आम्ही लवकरात लवकर ते हे करण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही त्यांना 8 दिवसाच्या आत जर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले तर काष्टी ग्रामस्थ कुणीही कसलंही लाईट बिल भरणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही महावितरणची आहे.